नमस्कार शेतकरी मित्र, आपल्या गोठ्यावर गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. आता एकल टोटल बारा गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. एकदम टॉप क्वालिटीच्या आणि एकदम गॅरंटीच्या आणि खात्रीशीर, अंगाची, सडाची, दुधाची एकदम गॅरंटी, एकदम टॉपच्या गाया खरेदी विक्रीसाठी आलेले. तर आता ही गाय पाहू शकता तुम्ही. ही गाय आहे का दुसऱ्या वेताला आहे. पहिल्या वेताला तीस लिटर पिळली, आता या वेताला पस्तीस लिटर दूध गाय देईन. एकदम टॉपची गाय, एकदम शांत आणि एकदम गरीब, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय. तुम्हाला जर गाय खरेदी करायच्या असल्या तर तुम्ही आपल्या नंबरवर आणि आपल्या युट्यूबला, फेसबुकला गाया पाहू शकतात आणि खरेदी करण्यासाठी संपर्क करा. एकदम टॉप क्वालिटीचा माल खरेदी करायचा असला तर संपर्क करा. आता ही गाय दहा दिवसाची कच्ची आहे. पहिल्या वेताला पंचवीस लिटर पिळलेली गाय. गाय नाद नाही करायचा गायचा, एकदम टॉपची गाय. ही पण गाय पाहू शकता तुम्ही. हिला दहा बारा दिवस बाकी आहे. वीस बावीस लिटर पिळलेली कारवडी ही पण. ही गाय सहा दात आहे. एकदम टॉपचा माल आहे विक्रीसाठी आणि एकदम गॅरंटीच्या गाय, एकदम टॉपच्या. आता ही गाय पाहू शकता तुम्ही. ही गाय पहिल्या झोप्याला अठ्ठावीस लिटर पिळलेली. या झोप्याला गाय दूध देईन तीस बत्तीस लिटर, एकदम टॉपची गाय. दुसऱ्या त्याला कारवडी, सहा दात पुणे शिल्लक आहे एकदम. गाय पाहू शकता तुम्ही कशा टॉपच्या एकदम. ही गाय पहा, ही गाय वीस लिटर पिळलेली पहिल्या त्याला. आता दुसऱ्या झोप्याला गाय आहे. हे सर, हे एकदम टॉपच्या गाय, दहा दहा बारा बारा दिवस गायांना बाकी. ही गाय पाहू शकता तुम्ही आता. ही गायला बारा दिवस, बारा तेरा दिवस बाकी आहे. तारखेनुसार गाईनं या गायला आपण बावीस लिटर पिळलेली पाहिले त्याला. एकदम टॉपची गाय. टोटल सगळ्या गाया बारा तेरा गाई विक्रीसाठी एकदम टॉपच्या गाया. ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असेल त्यांनी संपर्क साधा. ही गाय पाहता, हिला पंधरा दिवस बाकी आहे. पहिल्या झोप्याला चोवीस लिटर पिळलेली कारवड आहे. अजून दहा बारा दिवस गाईन गाय, दहा पंधरा दिवस तारखेनुसार गाय घेईन. तर एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदी करायसाठी संपर्क करा लवकरात लवकर आणि भारी क्वालिटीच्या गाई आणि एकदम दुधाच्या गाई, खात्रीशीर गाई खरेदी करण्यासाठी संपर्क करा. जय श्रीराम. आपण पहिलं चार दात बांडी कारवड, एकदम टॉपची कारवड. अजून पंधरा दिवस जायचे कारवडीला. कारवड दूध देईन पहिल्या झोप्याला पंचवीस लिटर. ही पा दुसऱ्या याची याची गाय एकदम. हिला एका पंधरा वीस दिवस जायचे, अजून भरपूर दिवस टाइम आहे. पहिल्या झोप्याला पंचवीस लिटर पिळलेली कारवडी ही पण. सगळ्या एकूण पंधरा बारा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. अशा टॉपच्या गाई खरेदी करण्यासाठी संपर्क करा, गाय खरेदी करा. उच्च दर्जाच्या आणि खात्रीशीर आणि क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये एकदम टॉपच्या गाया.